नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भाजपा सहकार आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी विजय कोळेकर. दी इचलकरंजी नागरिक कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विजय कोळेकर यांची भाजपा सहकार आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाने अमल महाडिक व जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आली. सहकार क्षेत्रात काम करत असलेले विजय कोळेकर यांचा सहकाराचा गाढा अभ्यास पाहून त्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. सदर निवडीबाबत त्यांचे विविध स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. सदर प्रसंगी जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, विठ्ठल पाटील, मनोज हिंगमिरे, सतीश पंडित, शशिकांत मोहिते तसेच सुरेश कराळे, राजेंद्र पाटील, अरुण कुंभार, प्रवीण पाटील, दीपक पाटील, राजू भाकरे, सिद्धलिंग बुक्का, उमाकांत दाभोळे, राहुल पागडे, किशोर श्रावणे, जंबा शिंदे, प्रकाश केस्ती, अरविंद चौगले, नामदेव सातपुते, उमेश गोरे, विपुल खोत, आशिष खंडेलवाल, हेमंत वरुटे, मनोज तराळ, अर्जुन शिंदे, प्रवीण बनसोडे, रवी घोरपडे, जयदीप पाटील, शेखर पाटील, शुभम बर्गे, प्रमोद काडापा उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.